नमस्कार मित्रांनो, तर तुमचं NK BROTHERS ART चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोदी सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, काय लाभ मिळणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला सुरू करण्यात आधी सबस्क्राईब करा चॅनलला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मोदी सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, या शेतकऱ्यांना होणार फायदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत आज अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. तर यामध्ये मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी देखील एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा व फायदा मिळणार आहे. तर सरकारने आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत कृषी पायाभूत सुविधा निधी योजनेचा विस्तार करण्याचा निर्णय केलेला असून आज झालेल्या बैठकीत शेतकऱ्यांसाठीचे महत्त्वाचे मुद्दे कृषी पायाभूत सुविधा निधी 1 लाख कोटी रुपयांचा निधी ठेवण्यात आला आहे. या अंतर्गत सरकार पीक काढणीनंतरच्या कामावर भर देणार आहे. तर अग्री इन्फ्रा फंडच्या पैशातून एकात्मिक पॅक हाऊस बांधले जाणार आहे. शेतमाल ठेवण्यासाठी कोल्ड स्टोरेज विकसित केले जाणार आहे. तर शेतमालाच्या वाहतुकीसाठी रेफ्रिजरेटेड वाहने उपलब्ध करून दिली जाणार आहेत. तर शेतमालावर प्रक्रिया करणारे युनिट स्थापन केले जाणार आहेत. तर विशेष PM Kusum योजनेअंतर्गत सोलर प्लॉटमधून या ग्रीडला वीज विक्री करता येणार आहे. तर असेही सरकारने म्हटले असून या योजनेच्या माध्यमातून फळे उत्पादक शेतकरी काढणीनंतर साठवणुकीसाठी, प्रक्रिया करण्यासाठी आणि रस तयार करण्यासाठी प्लांट उभारू शकणार आहे. या प्रकल्पासाठी नाबार्डकडून निधी मिळाला असून काय आहे या योजनेचे उद्देश तर बघूयात. तर देशातील कृषी पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने अनेक उपाययोजना जारी केलेल्या आहेत. तर यामध्ये कृषी पायाभूत सुविधा निधी योजनेची व्याप्ती वाढवणे देखील समाविष्ट आहे. तर या उपक्रमाचा उद्दिष्ट हा छोट्या शेतकऱ्यांनाही मिळणार योजनेचा लाभ. सरकारच्या या निर्णयामुळे छोट्या शेतकऱ्यांना देखील या योजनेत सामावून घेण्यात आले आहे. त्यामुळे या देशभरातील सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.